नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या दिवसभरातील सर्वात मोठ्या दोन राजकीय घडामोडी, ज्या घडामोडीमुळे पुन्हा एकदा संपूर्ण NDA आणि महायुती सरकार हे पुन्हा एकदा अडचणीत येणार असल्याचं दिसत आहे. तर राज्याच्या राजकारणामध्ये विधानसभेचा निकाल लागला आणि अनेक दिग्गज नेत्यांनी या ठिकाणी नाराजी व्यक्त केली. यामध्ये सर्वात मोठा फटका बसतोय तोच म्हणजे आता ज्यांच्यामुळे सत्तेत आले आणि ज्यांनी भारतीय जनता पक्षासाठी OBC एकवटला तेच म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ यांच्या बाबतीतील महत्त्वाची एक बातमी आलेली आहे. त्यापूर्वी केंद्रात मात्र आता राजकीय घडामोडी घडायला चांगलीच सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीचे आणि निकालाचे परिणाम थेट आता इतर राज्यांमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा राजकीय घडामोडी घडायला जोरदार सुरुवात झालेली आहे. बैठका या ठिकाणी आयोजित करून तर काही नेते या ठिकाणी आपले नियोजित दौरेसुद्धा रद्द करताना दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये जे घडलं ते पुन्हा एकदा इतर राज्यात घडू नये या बाबतीची खातरजमा मात्र सुरू आहे आणि यामुळे केंद्रामध्ये नरेंद्र मोदी सरकार पुन्हा एकदा डळमळीत झाल्याचं दिसत आहे. 400 पारचा नारा दिला, मात्र या ठिकाणी बहुमतसुद्धा मिळालेले नाही. त्यामुळे पुन्हा एकदा मोदी अडचणीत आले, तर दुसरीकडे राज्याच्या राजकारणात छगन भुजबळ थेट भारतीय जनता पक्षाच्या जवळ गेलेले आहेत आणि त्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी आता सर्व सूत्र हलवली जात असून लवकर त्यांचा अजितदादांना रामराम ठोकत भाजपमध्ये पक्षप्रवेश होतोय. तर नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्यावरती भारतीय जनता पक्ष महायुती NDAचं सरकार आहे. यावेळी मात्र आता महाराष्ट्रात जे झालं, शिंदेना कामापुरतं जवळ ठेवलं आणि मुख्यमंत्री पदापासून अलगद दूर केलं, तीच घटना आता बिहारमध्ये होताना दिसत आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाची साथ सोडण्यासाठी नितीश कुमार आपली चाचपणी सुरू करत आहेत. शरद पवार असतील, इतर बड्या नेत्यांसोबत त्यांची चर्चासुद्धा झाल्याचं बोललं जात आहे. केंद्रातील सरकार हे अल्पमतात येऊन पुन्हा एकदा मोदी सरकार हे अल्पमतात येऊन अडचणीत येऊ शकतं हे जवळपास आता सध्या तरी दिसून येते. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.